नमस्कार सगळ्यांना. आज आहे दिवाळी पाडवा आणि रात्री इतकं लेट झालं यायला, त्याच्यामुळे उठणंच झालं नाही. आत्ताशी फक्त किचनवरचे जे आपण डेकोरेशन केलं होतं ते फुलं मी पिशवीत भरून ठेवले, बाकी अख्खंच असं आहे सगळं आवरायचं मला. तृषा आमच्या आधी उठली आणि ती तिचं खेळत होती, तिला आता पाणी वगैरे दिलं प्यायला. मला तर अजून झोपलेलेच आहेत.
मम्मी पिशवाला
मग आम्ही पण निघाली यायला. आले येते बापू पिशवाला.
कुठे?
आता मिलनला ओवाळायचं, अजून खूप खूप कामं बाकी. हे उचलायचंच मला असं वाटतं कुठून सुरुवात करू हे उचलायला.
मम्मी आपण फिरायला जाऊ ना.
अरे कशी करू, तिला जायचं जायचंय,
फिरायला सुट्टी लागली हो, फिरायला जाऊ आपण.
भाऊबीज होऊ दे मग.
हो.
हे सगळं आता मी आवरून घेते, सगळं घर आवरते आणि मग आता मी बाकीचं व्हिडिओ कंटिन्यू करते.
भाभी काल भाभीजी आहे.
का हा उद्या
उद्या.
पूजा करू तुझी, करू का? ते बघ कशी नाटकं जमतात कसे. मिलन पप्पा कुठे गेले? वॉशरूमला गेले. उठ, आवरू लागू, आवरू लाग मला धर.
ओम ओम प्रार्थना करणे.
प्रार्थना करते. बस बस बस, भरायचं आता पिशवीत.
नाही, अजून आहे सगळं, अजून आहे बघ किती किती आहे. तो नको, मी डान्स मारते, तू घे फक्त.
बर.
मम्मी त्याला फुल भरायचं आता. फुल.
तुला काम नको करू ना ग. अगं तू किती काम करते ग, हा किती काम करू लागते ग तुम्हाला.
मला काम आवडतं.
तुला काय बोललं, गॅलरीत ढकलते सगळं, असं गॅलरीत न्यायचं. चल हा हा गॅलरीत न्यायचं.
मम्मी.
अरे वा वा वा, अरे वा वा वा. जास्त नाही घेऊ हा. सगळं काही आवरून झालं माझं, घर पुसून झाडून मस्तपैकी सगळं झालं. हे ताट आता ते पाडवा आज तर मिलनला वगैरे ओवाळायचे, तर ते गेलेले आहेत आवरून. आधी मी स्वयंपाक आणायला, कारण स्वयंपाक झाला नाही करून. काय ग
काय कशा पुढे घेतलं?
आता नको, वेस्ट होईल, तू खूप घेतलाय ऑलरेडी. आणि पुढचं पण सगळं काही क्लीन आहे. मला या आजींच्या दारात आहे ना थोडीशी रांगोळी काढायची. ते बोलले होते की मला आमच्या इथं पाहुणे येणार आहेत, थोडंसं मला काढून दे. आपण त्या दिवशी स्वस्तिक वगैरे काढले होते, पण म्हटलं थोडीशी रांगोळी त्यांच्या इथे काढते. रांगोळीचे पुढे वगैरे ठेवलेत मी तिथे. आता थोडं आधी झाडून मारते. काय करतो रे? पाणीपुरी खातो का? पाणीपुरी खातो. आपली रांगोळी आहे छान आहे, अजून काहीच पुसली वगैरे नाही. स्वयंपाक उरकला का मग? हा हा हा, साफसफाई करता येते तेवढा आहे.
लेकरं बसत नाही काम केलं.
ती दोन बाबा बारा काय बी असून.
बॅग.
आता आता अंकल चाललं माहिती का, बाबांकडे राहिले, कारण की फिश वाला येणार आहे. चला. मम्मी पप्पाला फ्रेश व्हायला सांगितलंय, फेस वॉश करायला सांगितलंय.
बर. चला, ती बॅग घ्या पुढं.
चलो चलो चुप, कारण की पप्पाला फ्रेश व्हायचंय, छान दिसणार पप्पा.
राहू दे ते, राहू दे ते, राहू दे, त्याच्यात खाऊ ते मी घेते. तू बॅग घे फक्त, व्यवस्थित घे. सगळं काम झालं, अगदी झाडून फरशी पुसून भांडे बिंडे सगळं अगदी क्लीन करून मग निघाली आहे. त्याच्यामुळे शूट सगळं काही केलं नाही. म्हटलं आधी सगळं काही आवरून घ्यावं.
वल्ला इथं वल्ले मला इथं
रात्री पाऊस आलता ना. आता निघालो आम्ही कारेगावला जायला भाऊबीजेसाठी.
मला ना
आणि आजचा कालचा दिवाळीचा ब्लॉग पण मला एडिट करायचा आहे, अजून पोस्ट करणं झालं नाही.
मम्मी आज काय आहे? आज काय मम्मी?
आज पाडवा आहे, दिवाळी पाडवा, भाऊबीज उद्या आहे.
परवा मग भाऊबीजी म्हणते की.
<laughs>
आणि किती दिवस ना आपल्याला राहायचंय?
बघू ना आता.
मग तू कुठे थांबणार?
एकच टिपका दिला. केस घ्या मागं थांब ना. कसं कसं काहीच नाही हो.
काय?
साखर पेढा पाहिजे होता ना. काय ते फॅन.
बाबा हे घे.
रिकामच आहे बरं कोणी.
का हे इकडं ओढून घेऊ ना, पाणी येणारच मग आता, त्याचा काही विलास नाही. मागचं केलंय मी सगळं, पण गॅलरीची येते, दार बंद करते.
ठीक आहे, चल. तिकडं.
जड आहे ऋषी. क्रॉक्स घे जा, पिंक कलरचे घे. चावी घेतली का?
हा.
चार्जर हाय ऋषिकाचा, चार्जर नाही घेतला.
खायचं राहिलं ते.
काय? हा.
मम्मी ही आहे ना पिंक कलरची.
ही पिंक कलरची.
काय राहिलं नाही ना? चावी बिवी घेतली का? डस्टबिन फक्त रात्री घेताल का?
चार्जर चार्जर.
ऋषिकेशचा आहे चार्जर, ते टाकल मी. फक्त डस्टबिन आत घ्या. नाही घेतलं तरी ते ठेवतं तिकडं तसं. लाव का दार? तुमची चप्पल वगैरे, हे शूज नाही लागत का तुम्हाला?
पत्ता कुठं जातो?
तसंच आहे. घे ओढून चल. आता किती दिवस सुट्ट्या आहेत आमच्या काय माहित नाही. निघालो तर खरंच एवढं सगळ्या भाज्या बोजा भरून. कशी चालली तुरु तुरु, कशी चालली तुरु तुरु? या पाडव्याला पण लोक गाडी घेतात का?
15 गाड्या घेतात की बाबा लागल्या काय.
हा का? का एवढी ट्रॅफिक? काय टुबुक टुबुक मुळे ना? अयो अयो, बरंच लांबपर्यंत आहे. फिशवाला आलाय का? कुठे गेली काय माहिती. आली आली आली. हा, चप्पल घालून आली हा. तिला फक्त माहित होतं येणार आहे, आलेली नाही माहिती. येईल आता इकडं. काय ग, फिशवाला नाही आला का? नाही आला का ग? का ग नाही आला? हा,
तिनं बोलली फिश वाला.
कोण बोललं?
तिनं बोल
नाही आली का? मग आता जायचं का घरी?
नाही.
का ग, आता काय करायचं मग आपण?
मम्मी, हे कोण ठेवलं?
हा, काय माहिती.
बाबांनी.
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 मग आता
फिशवाला होती काय?
फिशवाला कुठे आहे झोपायला?
फिशवाला
हम्म?
फिशवाला एवढं केला.
काय झालं ग?
कुठं गेला फिशवाला?
काय झालं?
हा, इथं कुठं होता?
इथे होता. इथे पाठीमागून किचन मध्ये लाईट.
हा, इथं इथं इथंच होती, इथंच.
तिचं सकाळपासून चाललंय, आला का फिशवाला, आला का फिशवाला.
काय करायचं आता? कुठं जायचं आपल्याला? हा,
आता गप बसली.
काय ग? काय बघ,
पण बाबा आले का? बाबाचा फोन का?
बोल.
डॉली का?
काय नाही, असं सांगायला फोन केलता, आता दीदी येते जेवायला.
हा,
सोना दीदी, तृषा काय बोलती बघ.
हॅलो.
ती का नाही आली डॉली?
तुम्हाला नाही बोलवलं ना? तुम्हाला नाही बोलवलं ना? मग काय येऊ?
आवाज येतोय वाटतं कोणाचं तरी मला.
हम्म.
हा, साहिलचा पण आवाज. साहिल आला का?
कोण आले?
राहायला आलो बाय, घेऊन आलो मी, राहायला आलो मी.
हम्म.
राहायला आलो आम्ही बॅग घेऊन.
कसं काय?
राहायला आम्ही होतो इथे. सुट्ट्या भेटला आम्हाला.
धर.
अरे वा, बघ काय आणलंय. काजू, बदाम, पिस्ता.
सोनाली.
साहिल नाही आला का?
मग.
आले ना?
आला वरती का?
डबा
हा हा हा.
हम्म.
कोण आहे?
आला का पेजवाला? चल लवकर, तुला किती वेळ आहे?
कोण बोललं तुला?
काम एक नीट करून देत नव्हती मला. झालं का तुझं? हे आल्यावर कर म्हणती, नंतर कर, आल्यावरती कर.
हा ना, बरोबर आहे ना मग. आयावर करायचं असतं का नाही मग काम?
घेऊन आली का तू स्टँड?
हा.
हा, पाचच्या गाडीनी मग घरात ना किती वाजता निघाल्या? 4 वाजता.
गाडी कुठं आपल्या अंजूर?
कसं फिरतं का?
गिंबल येते फिरायला.
चालले मी.
अरे डोक्याचे.
तरी 4.5 तरी करायचं नाही मी तरी 5 लाख रुपये अंजूर फाट्याला गाडी भेटते ती.
आता मी पोचले ना, नको फाटायचं सांगितलं.
तुला सांगतोय.
धर.
जाम जाम.
नाही बाय, मी नाही बघत.
ते बघ ते कशी.
आकर. आकर.
परत परत.
पडत काय पडत.
असं असं.
तुला फोन नाही मला इकडे.
तिकडे पळा.
लाडू खायचा का लाडू?
दे ना. लाडू लय गोड झाले तुमचे.
पप्पा, खायचा का तुम्हाला लाडू?
आता नाही.
मामी, तुम्हाला जरा लाडू किती छान आहे, सॉफ्ट आहे ते दाताला.
त्रास नाही.
हा.
एवढं डायरेक्ट ह्याच बेसनच झालं होतं असं पातळ.
ज्याला ज्याला दात नसते ते कसं काय एवढा पाक झालता का त्याचा?
मला व्हिडिओ कॉल केलता. हा.
अहो, डायरेक्ट पेज कशी तशीच झाली तसे.
नानीला म्हणलं काय नका टेन्शन घेऊ, रात्रभर ठेवा म्हणलं, सकाळी होईल म्हणलं ते घट्ट.
कसं दात कसं काय ते शाळेत जाताना त्या डब्यात ते गुलगुल गुलगुल असतं ना, ते लाल आहे.
टेस्टला छान झालं. हम्म.
काय होतं तुला? चक्कर येते का?
भेटल्या दोन मम्मी पप्पा.
ते गोल गोल फिरले होते.
मावला साखरेचा कचरा नाही.
आयडिया भारी, पण जाऊ दे, संपलं वाटतं आता.
नाही.
नाही नाही, हाय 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 हाय.
दे ना.
ना आता संपले.
आहे ग, दोन चारच फुटले.
जोरात जोरात आहे.
हे करावं लागेल त्याला.
जरा सपाट कर, सपाट असं.
नीट काय दे इकडे दे.
सपाट कर, सपाट कर.
तृषा, तू उन्हात ना आतमध्ये ये.
नाही, इकडून घे, इकडे घे.
ऊन नाही.
घरात बसून गेली.
आले सर्दी. सावलीत खेळ.
ओय.
एसी चालू आहे ना? चल चल चल.
घुसलं का बघ ग ते.
चल चल चल, आपण चॉकलेट.
नाही, काय नाही.
अरे लाल झाले लय. टेंगू आलाय.
अरे नाही आला काय नाही, चल चल चल, चॉकलेट चॉकलेट.
नाही नाही. कॅडबरी आण.
कॅडबरी कोणती कॅडबरी पाहिजे?
रडू नको.
बेस नीट लाव, बेस नीट लाव.
गप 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 गप, ते हसतील बघ ते हसतील.
काय खरं ना.
मम्मी हसती बघ, मम्मी हसती.
कुठे छत्री घे ना ग. लय जोरात पाऊस यायला लागला इतका ना. नाही चल आता पळत जाऊ. आत नाही जा, भिजू नकोस तू.
काय तिला बोलतो कॅडबरी घे का ते मिक्सर घ्यायच्या मागावर आहे.
काय यायचं?
हे साई लाईट लाव एकदम बंद बटन, दरवाजा बंद कर.
बापरे पाऊस येतोय. हा दरवाजा कर बंद.
ते बॉक्स टाक, मोकळी मोकळी बाहेर टाक, बाहेर नको टाकू,
काय आणलं ग तू मिक्सर बिक्सर?
मिक्सर खोलू दे, कसं खोलू दे ना?
मोकळी टाक. बघायला लागलं.
मामाकडून फोडून घेऊ. तेव्हा असं निघतंय वाटतं गोल गोल फिरून. काय निघलं का? पडलं.
हे निघत नाही का?
काय निघत नाही.
हे नाही का?
तुम्ही तो पकडा.
ए बोटाला मारून घेशील तू स्टेपलर.
काय घेतलंय तिने? तृषा पागल आहेस का ग तू? इकडे तिथे
समजा.
पाया पड, आशीर्वाद देवा.
चला आम्ही जातो आता.
हे एक रुपया
एक रुपया नाही.
आयुष्यमान भव.
नानीला विचार, माझ्याकडं नाही चिल्लर
एक रुपया.
एक रुपया नाही.
सुट्टा. ए त्यातले म्हणू.
हे
Bye bye.
Bye. Trusha, ए तृषा होती का बाजूला तू? हा
राहू दे कापूर घ्या.
काय हो? चालू करा आरती.
जन्म कृपा
सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगल. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव माझा पीतांबर फुलवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाचा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना, जय देव जय देव. पण दिले आहेत पप्पांनी दिलेले आहेत, त्याच्यामुळे काठपदर घ्या.
हा
मी पण तिला काठपदर घेतली आता घरी आलती ना गणपतीत, मस्त घेतली ब्ल्यू कलरची.
हा हा.
या टाईप घ्यायची का ही? याची काय प्राइस आहे?
750.
750. डिस्काउंट वगैरे काही नाही का?
डिस्काउंट करूनच लावून.
ही पुढची तुमच्या, ही तुमच्या पुढ्यातली, तुमच्या पुढ्यातली
मला नको. छान आहे पण बघा ना, दोन्ही कलर मस्त आहेत.
नॉर्मलच आहे का?
हा
पण मामी लई मोठी नाहीये. डिफेक्ट आहे साडी. मला साडी थोडीशी धागा निघाला हिचा. हा कलर बघा ना असेल तर.
हा कलर बघा, अजून आहेत का कलर?
तो ना आतमध्ये निघाला बघू,
मनूला साडी घ्यायची होती मामीला, त्याच्यामुळे इकडे शॉपमध्ये आलतो.
घ्यायला बघू ना.
ललिताचं तिकडचं पूजा आवरून ती प्रसाद बनवती, ती आहे फ्लॅट वरती. आम्ही आलोय मग शॉपला इकडे, म्हणलं तेवढं तेवढं आपलं काम होऊन जाईल. ओ अजून कलर आहेत का? अजून 2-3 यात. हा छान आहे, मला आवडला मामी हा, तिला छान पण दिसल.
पण आवडला. आणि आपण जे इंग्लिश कपडे काढले तेवढे सगळे हजाराची साडी आहे. तुझ्या मागच्या वर्षी साडी हजाराची.
<laughs> निघाले जा वॉशरूमला वगैरे या जाऊन मग. हा. कसं वाटलं घर गरीबाचं? अच्छी काय खरं ना, अच्छी.
छान वाटलं.
पूजा वगैरे सकाळी आवरली सगळी आणि मग आधी तिकडं आलो. इकडं बाथरूम, इकडं टॉयलेट, मागे बेडरूम असं आहे काहीच. या जाऊन.
छोटे पण ठीक आहे, हे असेच असतात मग.
हा साडीच्या दुकानात गेलो, मनूसाठी साडी आणली. मग अशी ती बघितली ना, साईला ओवाळत वगैरे होती. माझ्या बारक्या मामाची मुलगी ती मनू. मग तेव्हा काय साडी वगैरे आणलेली नव्हती, त्याच्यामुळे तिच्यासाठी छान साडी घेतली, एकदम मस्त आहे. आणि मग आता मामीला बोललो तर आलोच आहे आपण शिरूरला, तर आपलं घर बघून जाऊयात म्हटलं, कारण तिला उद्या परवा भरपूर काम आहेत, त्याच्यामुळे वेळ भेटतो स्पेशली घरी यायला नाही भेटत, कारण मीच पप्पांकडे. मग आत्ता आलोय तर म्हटलं घर बघून जाईल, त्याच्यामुळे आपण आपल्या घरी आलो इथे शिरूरला. ललिता तिकडे प्रसाद बनवतीये तिच्या फ्लॅटवरती, तिथे पूजा वगैरे सगळं मामी इतकं छान सगळं पद्धतशीर करते ना, म्हणजे सगळ्या गोष्टी अगदी ब्राह्मणासारखं. तिला भरपूर गोष्टी त्यातल्या माहिती, त्यांची पूजा तिने अगदी व्यवस्थित करून दिली. ते दोघं पण इतके खुश झालेत ना सिरियसली. तर आता तिचं ते बाकीचं नैवेद्य बनवायचं चालू आहे, तोपर्यंत मग आम्ही साडीचं काम केलं, आपल्या इथे घरी आलो, घर बघेल मामी आणि मग परत तिथे जाऊ. पप्पा ते पण वाट बघतायत आम्हाला, आता बाहेर जेवायला जायचंय. कसं आहे मामी, काय कमी जास्त घरामध्ये काय ना?
आपले स्वप्नांचे घर अशी सुंदर असावे, त्याच्यात आपण स्वप्न पाहतो. छान असतात.
कालचं बघितलं का माझं सजवलेलं?
बघितलं.
मी लॉक लावते. ललिताच्या देवासाठी पण प्रसाद घेतलाय पूजेला आणि तिला पण थोडा फराळ घेतलाय. झालं घर वगैरे बघून देवाला दिवा लावला स्वामींना वगैरे, तेवढ्यात आपली देवाबत्ती झाली आणि आता निघालोय परत तिकडे जायला. चावी मी कुठे ठेवली हो? हा हाय, धरा साडीची पिशवी. निवांत कधी येणार मामी हो? साईला म्हणलं तुम्ही आज इथंच घेऊन ये म्हणलं डायरेक्ट.
मला म्हणत होता गाडी घेऊन येतो, पण मी तिकडनं आलते, मग तिकडनं उतरले.
हा ना.
जातो जेवायची नाही नाही करणार नाही, थोडी जेवायला हॉटेलवर जायची जेवायला. अश्विनी मामा तिला कोणाला सांगते
अरे ती तसंच करती, तसंच करते ती.
हॉटेलवर जेवायला.
मला म्हणली पहिली पनीर चिल्ली आहे ना.
तिला तेवढंच आवडतं हॉटेलवर पनीर पनीर पनीर. म्हणलं मामीचा परत एक नारळ आलता, म्हणलं का नाही घेऊन आले मग इथं आम्ही बागच करतो दरवर्षी एक.
म्हटलं होतं ना पप्पांना घेऊन येतो नारळ. नारळ तुम्हाला म्हटलं ना घेऊन या,
आणायचं ना.
विसरली मी. मी काय बऱ्याच गोष्टी ठेवून आले.
जा ना, लॉक उघड माझ.
घरात.
माझा.
5, 6, 7,
तिकडे घ्यायचं तर गाड्यांजवळ लावले.
वा वा.
आला
दोन लावले काय? दोन लावले होते. असा काय आवाज आला?
येतो कधी कधी एखादा वाचतो त्यांना.
डबल आवाज आला.
मोठं आहे.
मोठी साईज आहे.
याच्यापेक्षा मोठे होते यायचे का पहिले भाऊजी? ह्याच्यापेक्षा मोठे यायचे ना.
ते बघ आता मामा काय लावणार आहे. सरक बाजूला. ते बघ, ते बघ लावलं त्याने बाजूला.
अगरबत्ती त्यांची नाही आतमध्ये देवराजवळ.
हे सगळंच एकदम मोकळं झालं फारच ना.
सरक बाबू.
जा.
उद्या काय भाऊबीज?
उद्या आम्ही.
तुळशीच्या लग्नाला पण ठेवायचं ना जरा.
पूजेला पण आहे.
उद्यासाठी पण आहे.
पुढे उभे राहा.
फटाके चालू आहे.
काय म्हणायचं ग तुळशा ते?
बागेत नाही करायचा ना रे,
हा म्हण ना.
आम्ही नव्हतो काढला.
काय
वाद नाही बस, वाद आज गेली ना.
बघ.
नाही फाटत.
असं तर असं.
कशी बघते ती. मामी काय करते? मामी या ना.
ए लांब होतो.
त्या पोरीशी बोलत बसली ती.
डॉलीचा फोन आलाय का?
तिला 12,000 भेटणार शूटचे.
नाही नाही नाही.
कोणाला?
डॉली शूटचे, शूट चायनीजचं.
कशाचे? कशाचा शूट? चायनीज? काय चायनीज?
महिन्याचे 12,000. हा का?
ए
महिन्याचे 12,000. तो नंतर जोक काय, पहिले म्हणलं 12,000 एका एका शूटचे, म्हणलं ही 12,000 घेते आता. नंतर बोलली ना अगोदर 12.
चायनीज चायनीज शूट म्हणजे.
साहिल दादा तू अरे
घे तुझी अर्धी सुरसुरी.
थम्सअप काय ठेवले?
दे मला, दे मला, दे मला.
थांब ना, नको ना लावू.
जा तू लावून.
नाही, मी साहिल दादा म्हणते तू नको लावते, थांब.
काय बॉम्ब येतो.
तुला लावायचंय का?
तो नको लावू म्हणते.
अच्छा ते बोलते वय नको जाऊ असं बोलला.
पलीकडला पाच सीट लावा, एकच सीट लावा ना, लगेच नाही फोडत.
ही
ऐकलं लावा आता आधी.
लाव इकडं, लगेच नाही येत.
दिवाळी पोरं कोणी चालली.
वा मस्त. फटाके सगळे ब्रँडेड आहेत बर का, पण
बाबा,
काय ब्रँडेड आहेत आपले?
साहेब ब्रँडेड आहे.
आपले काय ब्रँडेड आहेत?
अजून एक आहे.
विषय बाकीचा राहिलाच नाही.
फटाके लाव. हे लावून दे ना मला.
हम्म.
साहिल दादा हे लाव, ते नको लावू तू, बॉम्ब नको लावू.
लावून मोजा, लावून मोकळा ना सायल्या तू
काय झालं?
बॉम्ब आहे ना, खाल्ला पाहिजे.
पण. लागलं तर पाहिजे.
खाली लाव, खाली.
काय लावते?
बाबू
माझे शूज कुठे?
थोडं पुढे जा ना मग.
शूज कुठे मम्मी?
जाऊ पलीकडे लाव, पलीकडे लाव,
इकडे ना बाळा,
तुझे शूज कुठे
पलीकडे लाव, लाव.
आता इथं होतं
या
थांब थांब,
बाबांच्या मागे.
इथे इथे.
चल मला.
आहे का ग?
तो म्हणलं त्याला काय आपण नाही त्याला जेवायला, त्याला काय आलं?
हा ना, बिल द्यायला तेवढं होतंय.
मग त्याचा नंबर माग त्याने मला म्हणलं का मागवायचं ना
हा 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 हा.
पलीकडं पावसाचा रंगाडा झाला.
नंबर माग.
तू तिकडं लाव, तिकडं लाव, तिकडं.
गेला गेला, बराच लांब गेला बघ.
वर जायला पाहिजे
ए
हा वर जायला पाहिजे.
रंगाड्याच्या तोंडात
जाईल तो पुढे गेला ना वरती जाईल.
ए दादा, ए दादा,
जायला पाहिजे दुकानात पिपळाला त्या
<laughs>
ते कसं आहे तिथं?
नाही गेला.
गेला पिपळा.
अय, तोंड तिकडं कर ना.
चाललाय चाललाय, लांब चाललाय तो.
चाललाय चाललाय.
तोंड त्या साईडला कर.
पिपळाच्या नाही नाही, पिपळातच गेला, पिपळातच गेला.
माहित पडलं यांच्याच अंगावर येतं. गेला गेला, अडकला अडकला.
गेला का? आई ग, गुतला ओ.
आता काय बोलू?
जळलं नाही पाहिजे ते झाड मध्ये झालं.
मम्मी, आता लय राग लागला.
नाही बाबू, तिथेच गुतला आता तो.
ते फुटणार बिटणार असं. तडतडी येते, तडतडी येते, फायरिंग येते,
फायरिंग करते, फायरिंग. बॉम्ब ब्लास्ट चालू आहे.
<laughs> रणगाडा आहे तो.
तडतडी येते. तिने माझी सांग
रंगाड आहे तो.
तिने
हे लय मस्त आहे.
इजलं इजलं ते इजलं.
ते हे लय भारी. हा, रणगाड्यावरच लावला जाते,
अहो ते नाही त्याच्यात.
मग आता आणणार ना.
प्लेन आहे तिकडं.
नाही बाबू, काय ते?
तर हे बघ हे.
अरे रणगाड्यावर लाव ना, प्लेन आहे ते.
आपलं सगळं फॅन्सी असते, लोकल काहीच नाही.
उल्हासनगर का नाही आहे ना? नाही नाही, उल्हासनगर
<laughs>
हे छान आहे ना?
ओय गो, हे मस्त होत.
अरे इकडं आला असत तर.
तृषा कसं आहे
ऋषाचं पॅकेट कितीला आलं?
आता? पाकिट काय माहिती.
आता मग काय नाही.
आता
बॅट लय भारी आहे,
काय भानगड ते?
बॅट लय भारी.
लय मस्त आहे बॅट.
पाऊस आहे ना
हा
कसा लावायचा?
असं चल हिला इकडे होतो माझा व्हिडिओ बाकी चोरून टाकलं.
अरे याच्यात क्लिअर येत नाही ना.
बॉल होता काय? बॉल होता ना?
पूर्ण पूर्ण घे ना तिची व्हिडिओ सोनी त्या बॅटीची.
सुर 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 आहे का ते पिशवी बघा बरं.
होय, त्यात बॉल होता ना?
हा
पुढच्या वर्षी झाली पाहिजे, विकत गेली पाहिजे जास्त बॅट.
ए बंटी भेट तू घेतले होते ना?
ए ऍड कर तृषा आपल्या बॅटची.
हा.
पुढच्या वर्षी मला गिऱ्हाईक आलं.
चिनू घेतला. तुम्ही काय खाल्लं मग? भूक लागली ना?
अंडा बुर्जी.
जिथे जागा भेटेल तिथे झोपून घ्या.
तिथे काय गडबड आहे का माझं? मला मला माझ्या बाबूजवळ झोपायचंय.
झोपा बाबू आता, चला लय गुड नाईट झाली.
ऐ, मला माझ्या बाबूजवळ झोपायचंय.
Good night,
तू जा तिकडं.
Good night.
sweet dream, take care, bye, love you.
Sleep. Take care. Bye. Love you.
AC लावा पप्पा.
मग काय बोलू?